डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती राहता तालुक्यातील साकुरी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चौदा एप्रिल रोजी सकाळी अभिवादन सभा, सायंकाळी ग्रामस्थांसाठी स्नेहभोजन, तर पंधरा एप्रिल रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. वंचित बहुजन युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सचिन बनसोडे यांच्या नेतृत्वात साकुरी येथील सिद्धार्थनगर मित्रमंडळ आणि समाज बांधवांनी वर्गणी जमा केली असून जयंतीच्या नावाखाली इतर कोणाच्याही पावत्या फाडून वर्गणी जमा न दोन दिवसीय जयंती सोहळा आयोजित करून सचिन बनसोडे यांनी समाजापुढे एक आदर्श ठेवला, असे साकुरीतील ग्रामस्थांनी सांगितले. राहता येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते साकुरी गावापर्यंत निघालेल्या भव्य मिरवणुकीत सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घेत सामाजिक एकतेचे दर्शन घडवले. कमळाच्या पुलावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य मूर्तीचा हलता देखावा हे या मिरवणुकीचे खास आकर्षण होते. हातात निळे झेंडे घेऊन आणि डोक्याला निळा फेटा बांधून मोठ्या संख्येने युवती आणि महिला देखील या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. जिल्हाभरातून आलेल्या विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी साकुरी येथे येऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. उपस्थितांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महापुरुषांच्या गाण्यांवर नाचण्याचा मनमुराद आनंद घेतला. जयंती सोहळा शांततेत पार पाडण्यासाठी राहता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपानराव काकड आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. त्याचप्रमाणे या दोन दिवसीय जयंती उत्सव सोहळ्यासाठी साकुरी येथील युवकांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी दिलीप रोम, भागवत आरणे, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, नगरसेवक सलीम शाह, चंद्रकांत बनसोडे, शिवाजी नजन, अक्षय रोम, महेश पाखरे, विशाल कोळगे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आतिश लोखंडे, संतोष बनसोडे, विश्वनाथ बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, अन्सारभाई शेख, सचिन गायकर, दिलीप कदम, भारत बनसोडे, आशिष दंडवते, आशिष बनसोडे, संकेत बनसोडे, मोगल बनसोडे, आनंद बनसोडे, स्टॅनी थोरात, नाना गायकवाड, मधुकर बनसोडे, दिलीप बनसोडे, प्रवीण बनसोडे, चेतन वाघमारे, प्रवीण शेजवळ, पवन गायकवाड, अनिल गायकवाड, आकाश वाघमारे, कानिफ बावके, रमेश गायकवाड, पायल लोखंडे, छाया बनसोडे, साकुरी ग्रामपंचायत सरपंच मेघाताई दंडवते, मीना बनसोडे, सुमन बनसोडे, कुसुमताई बनसोडे, जयश्री बनसोडे, सुप्रिया बनसोडे, सविता संजय बनसोडे, उज्ज्वला बनसोडे, ईश्वरी बनसोडे, सोनाली बनसोडे, प्रांजली बनसोडे यांच्यासह आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, साकुरी.
अ, काय सांगाल, अ, कशा पद्धतीचं कालचं ते मिरवणुकीचं आयोजन आणि नियोजन होतं?
जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आमच्या साकुरी गावामध्ये साकुरी गावामध्ये एकदम धूमधडाक्यात साजरी करण्यात आली आहे. त्यांचं त्या जयंतीचं नियोजन सचिन भाऊ बनसोडे यांनी उत्तमरित्या पार पाडलेलं आहे. सकाळी आ आदल्या दिवशी म्हणजे ज्या चौदा तारखेला सकाळी प्रतिमेचं पूजन करून काही मान्यवरांचे भाषणं झाले आणि त्यानंतर संध्याकाळी सात वाजता आम्ही भोजनदान केलेलं आहे. सचिन भाऊच्या नेतृत्वाखाली भोजनदान दिलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला संध्याकाळी सात ते दहा या वेळेमध्ये राहत्यातून चौकापासून बाबासाहेबांची प्रतिमेची मिरवणूक साकुरी गावापर्यंत आणून तेथे इथं आम्ही समारोप केलेला आहे. तेव्हा मी सचिन भाऊ मित्रमंडळाचे साकुरी ग्रामस्थाच्या तर्फे हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. साकुरी गावाच्या बनसोडे परिवारांनी अशी एक सचिन भाऊनी असे एक निवेदन दिले की आपल्याला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही कुठल्याही प्रकारची कोणत्याही समाजाकडून वर्गणी न घेता स्वखर्चाने जयंती साजरी करायची आहे आणि ती जयंती अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये सचिन भाऊनी स्वखर्चाने सर्व समाज एकत्र करून जयंती साजरी केली, बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. जय भीम, जय भारत.
अ, काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन नियोजन होतं आणि पहिल्यांदाच राहत्यामधून शिर्डी अ, साकुरीमध्ये अ, जयंती साजरी करण्यात आली, कसं वाटलं?
सर्वप्रथम सर्व भारतीयांना क्रांतिकारी जय भीम. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त जे नियोजन करण्यात आलं आहे राहत्या तालुक्यामध्ये, जे आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा युवक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली राहता ते साकुरी या जयंतीचं नियोजन असं करण्यात आलं की तेरा चार दोन हजार चोवीस रोजी सर्व तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जिथं जिथं गावा खेड्यात जिथं जिथं प्र उत्सवाच्या वातावरणात भरवण्यात आली तिथं सचिन भाऊ यांनी भेट देऊन तसेच तालुक्यातील सर्व ग्रामस्थांनी मित्रपरिवारांनी त्यांना एक विनंती केली की भाऊ आपले एक तालुक्याची जयंती झाली पाहिजे, तसं काहीतरी एक नियोजन करा. त्या दृष्टिकोनातून मित मित्र प परिवारांचे आणि गावकऱ्यांचे विचार घेऊन सचिन भाऊ यांनी राहता ते साकुरी जयंतीचं प्रस्ताव सादर केलं आणि आदल्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व काही मान्यवर लोकांनी भाषणे करून अभिवादन केलं. तसेच अन्नदान यांचा पण कार्यक्रम ठेवला. तसेच दुसऱ्या दिवशी जयंतीचं नियोजन केलं. आत अतिशय शहाणपणाने आताशबाजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फिरता रथ, तसेच प्रतिमेची मिरवणूक डीजेच्या जल जल्लोषात वाजत गाजत राहता ते शिर्डी अशी मिरवणूक केली. त्यामुळे मी त्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि खूप खूप अभिवादन करतो. आणि जय भीम, जय संविधान.
यापुढे देखील सचिन भाऊंनी असेच काय उपक्रम घेत राहावे साकुरीमध्ये असं वाटतं?
हो, शंभर टक्के. आम्ही असे उपक्रम जर त्यांनी घेतले तर आम्ही पूर्ण मित्र मित्रपरिवार हो समाज बांधव पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि त्यांनी असे उपक्रम घेतील ही आम्हाला खात्री आहे.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त साकुरी आणि राहता गावामध्ये प्रथमच एक स्वाभिमानी जयंती आपण या ठिकाणी साजरी करण्याचा प्रयत्न केला. त्याला आमच्या सर्व समाज बांधवांनी साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सर्वांनी स्वाभिमानी जयंती काढी का काढावी अशी मी सर्वांना विनंती करतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तर त्या अनुषंगाने आपण कुणाकडेही एक रुपया वर्गणी न मागता जयंती साजरी करावी हीच सर्व समाजांना मी विनंती करतो. आणि कालच्या क्रा कार्यक्रमात सर्व समाजांनी सहकार्य केलं, मिरवणुकीमध्ये सहभागी झालेत, त्याबद्दल महिला पुरुष सर्वांचे मी आभार मानतो. जय भीम.